एका छोट्याशा खेडेगावात एक गरीब आई आपल्या तीन मुलींसह राहत होती. तिचं नाव भारती होतं. भारती विधवा होती आणि तिचे जीवन अत्यंत कष्टमय आणि दुःखदायक होतं. पतीच्या निधनानंतर तिने आपल्या मुलींचं पालनपोषण करण्याची जबाबदारी एकटीनेच उचलली होती. आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने भारती नेहमी कष्ट करत राहिली, पण तिचं एक ध्येय होतं, आपल्या मुलींना चांगलं भविष्य देण्याचं. भारतीच्या तीन मुली होत्या, गंगा, जमुना आणि सरस्वती. त्या तिघी तिचं सर्वस्व होत्या. गंगा मोठी होती, ती जबाबदार आणि कर्तव्यदक्ष होती. जमुना मधली मुलगी होती, ती खूप हुशार आणि शांत स्वभावाची होती. तर सरस्वती लहान होती, ती अत्यंत गोड आणि आनंदी स्वभावाची होती. गंगा, सीताची मोठी मुलगी, आईच्या कष्टांना कमी करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असायची. तिला आपल्या आईचं दुःख समजत होतं, म्हणून ती वयाच्या लहान वयातच मोठ्या जबाबदाऱ्या उचलू लागली होती. गंगा रोज सकाळी लवकर उठून शेतात कामाला जायची. तिने आईला कधीच कामात एकटी पडू दिलं नाही. ती शेतात दिवसभर कष्ट करून घरी आल्यावरही आईच्या हाताला मदत करायची. गंगाला आपल्या मेहनतीचा अभिमान होता, पण ती आईच्या चेहऱ्यावरचं दुःख दूर करण्यास अपयशी असल्याचं सत्य जाणवायचं. तिला माहीत होतं की कुटुंबाची परिस्थिती बदलण्यासाठी तिला अजून काहीतरी मोठं करावं लागेल, पण त्या परिस्थितीत तिच्या हातात फारस काही नव्हतं. जमुनाला शिक्षणाची खूप आवड होती, पण गरीब परिस्थितीमुळे तिला शाळेत जाण्याची संधी मिळाली नाही. तरीही ती आपल्या जिद्दीच्या जोरावर वाचन आणि लेखन शिकली. तिने गावातील एका शिक्षकाकडून काही जुनी पुस्तकं घेतली होती आणि ती स्वतःच्या मेहनतीने शिकत होती. जमुनाची इच्छा होती की ती चांगली शिकून आपल्या आईचे जीवन सुकर करेल. ती नेहमीच म्हणायची, "आई, मी शिकेन आणि आपलं जीवन बदलेन. आपल्याला या गरिबीतून बाहेर काढेन." पण तिच्या डोळ्यात दुःख होतं, कारण ती पाहत होती की तिच्या आईला तिच्या शिक्षणासाठी काहीच करता येत नव्हतं. भारती तिच्या मुलीच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न करायची, पण परिस्थितीच्या चक्रव्यूहात ती अडकलेली होती. तिला वाटायचं की आपली मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार आणि त्यामुळे तिचं भविष्यही अंधकारमय होईल. सरस्वती, भारतीची सर्वात लहान मुलगी, खूप गोड आणि निरागस होती. ती आपल्या आई आणि बहिणींच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असायची. सरस्वतीचं बालसुलभ आनंदी स्वभावाने घरात एक प्रसन्न वातावरण तयार होत असे, जिथे गरिबीचा त्रास आणि दुःख थोड्या वेळासाठी विसरले जायचे. सरस्वतीने कधीच आपल्या गरिबीची तक्रार केली नाही.
ती नेहमी म्हणायची, आई, आपल्याकडे जरी खूप काही नसलं तरी आपलं प्रेमच सर्व काही आहे. आपण एकमेकांसोबत असलं की बाकी काहीच महत्त्वाचं नाही. तिच्या या वाक्यांमध्ये एक प्रकारची सच्चाई होती, जी भारतीच्या मनाला काही क्षणांसाठी शांतता देत असे. काळ जसजसा पुढे जात होता, तसतसे भारतीचे कष्ट आणि तिच्या मुलींच्या भवितव्याची चिंता वाढत होती. गंगाला तिचं शिक्षण अपूर्ण राहिलं होतं, पण तिने आपल्या आईचं दुःख समजून घेतलं आणि कष्ट करून घर चालवण्याचा प्रयत्न केला. जमुना शिक्षण घेण्याची धडपड करत होती, पण आर्थिक संकटामुळे ती आपल्या इच्छा पूर्ण करू शकत नव्हती. सरस्वती लहान होती, पण ती आपल्या मोठ्या बहिणींच्या कष्टांना पाहून स्वतःला दोषी ठरवत होती, कारण तिला वाटत होतं की ती काहीच करत नाही. आईचं मन हे असंच असतं, नेहमीच आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम करायचं. भारती आपल्या मुलींच्या भविष्याबद्दल चिंतेत होती. तिला वाटायचं की तिचं मातृत्व अपूर्ण आहे, कारण ती आपल्या मुलींसाठी जे करायला हवं ते करू शकत नाहीये. एक दिवस गावात एक साधू आला. तो खूप ज्ञानी आणि अनुभवी होता. गावातील लोकांनी त्याला पाहून त्याचे आदरातिथ्य केले. साधू गावातील लोकांच्या जीवनात डोकावून पाहत होता. त्यावेळी त्याला भारतीच्या घराच्या दारात तिन्ही मुली काम करताना दिसल्या. त्यांच्या चेहऱ्यावरची कष्टाची रेष पाहून साधूच्या मनात त्यांच्याबद्दल दया निर्माण झाली. साधूने भारतीच्या घरात प्रवेश केला. तिन्ही मुली आणि भारती त्याचं स्वागत करताच त्यांच्या आयुष्यातलं दुःख सांगू लागल्या. साधूने त्यांच्या परिस्थितीवर विचार केला आणि मुलींना आशीर्वाद दिला. त्याने गंगाला श्रमाचा आणि समृद्धीचा आशीर्वाद दिला, जमुनाला ज्ञान आणि विद्वत्तेचा आशीर्वाद दिला आणि सरस्वतीला आनंद आणि शांतीचा आशीर्वाद दिला. साधूने भारतीला सांगितलं, तुझ्या कष्टांनी आणि तुझ्या मुलींच्या गुणांनी तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध होईल. या आशीर्वादांमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. साधूच्या आशीर्वादाने तिन्ही मुलींच्या जीवनात एक नवीन स्फूर्ती आली. गंगाला तिच्या कष्टाचा खरा फळ मिळायला लागलं. ती ज्या शेतात काम करायची, तिथे मालकाने तिच्या मेहनतीची दखल घेऊन तिला जास्त पगार देण्यास सुरुवात केली. गंगाने त्या पैशांचा योग्य वापर करून घराचं पुनर्निर्माण केलं आणि आपल्या कुटुंबासाठी चांगल्या सुविधा निर्माण केल्या. जमुनाने मिळालेल्या आशीर्वादाच्या जोरावर गावात शिक्षणाचा प्रसार सुरू केला. तिच्या ज्ञानाच्या आशीर्वादामुळे तिला शिक्षणाची संधी मिळाली आणि ती गावातील मुलांना शिक्षण देऊ लागली.
तिचं शिक्षण पूर्ण झाल्यावर ती गावातली पहिली शिक्षिका बनली आणि गावातील मुलांना एक उज्ज्वल भविष्य देण्याचं काम सुरू केलं. सरस्वतीचं जीवनही आनंदाने भरून गेलं. तिच्या आनंदी स्वभावामुळे तिचं घर आणि गाव आनंदी होऊन गेलं. तिने आपल्या हस्या स्वभावाने सगळ्यांना आपलंस केलं. सरस्वतीचं हसू म्हणजे आईच्या दुःखावर फुंकर घालणारं औषध होतं. काळ जसजसा पुढे जात होता तसतसं गंगा, जमुना आणि सरस्वती आपल्या आईचं स्वप्न साकार करत होत्या. त्यांच्या मेहनतीने आणि साधूच्या आशीर्वादाने त्यांचं जीवन सुखमय झालं. आईचं दुःख आता संपलं होतं, कारण तिच्या मुलींनी तिच्या कष्टांचं फळ मिळवून तिला सुखी केलं होतं. भारती आपल्या मुलींवर खूप गर्व करू लागली. तिने आपल्या मुलींना कष्ट आणि सद्गुण यांची शिकवण दिली होती आणि आता ती बघत होती की तिच्या शिकवणीचं फळ तिला मिळालं आहे. भारतीच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानी हसू आलं होतं. तिच्या मनात आता कुठलाही त्रास किंवा दुःख नव्हतं. गंगा, जमुना आणि सरस्वती तिन्ही मुली आपल्या आईचं काळजीपूर्वक पालन करत होत्या. त्यांनी आपल्या आईला सुख, सम.